सत्य निर्भीड वार्तांकन करणारे इंद्रधनुष्य टाइम्समध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. लोकसभा निवडणुकीनंतर नायगाव विधानसभा मतदारसंघातील राजकीय समीकरणच बिघडले. माजी मुख्यमंत्री अशोकराव चव्हाण यांनी भाजपचे कमळ हाती घेतल्याने जिल्ह्यातील अनेकांनी भाजप व अजित पवार गटात उडी मारली. दोन हजार नऊ मध्ये नायगाव विधानसभा निर्मितीनंतर मतदारसंघात प्रथम अपक्ष म्हणून वसंत चव्हाण निवडून आले. त्यानंतर ते काँग्रेसचे सहयोगी सदस्य झाले. त्यानंतर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत भाजप व राष्ट्रवादीच्या मत विभाजनामुळे पुन्हा वसंत चव्हाण हेच काँग्रेसच्या तिकिटावर निवडणूक जिंकले. सन दोन हजार एकोणवीसच्या निवडणुकीत मात्र बापूसाहेब गोरठेकर यांनी नायगाव मतदारसंघात निवडणूक न लढवता भाजपच्या तिकिटावर भोकरमधून निवडणूक लढवल्याने काँग्रेसच्या वसंत चव्हाण विरुद्ध भाजपच्या राजेश पवार यांच्या अटीतटीच्या निवडणुकीमध्ये गोरठेकरांच्या सहकार्यानं भाजपच्या राजेश पवारांनी एकतर्फी निवडणुकीत विजय मिळवला. पण दोन हजार चोवीसच्या आगामी लोकसभा पोटनिवडणूक व विधानसभा निवडणुकीत भाजपात अंतर्गत बंडाळी उफाळून आली असून भाजपाचे तिकीट विद्यमान आमदार राजेश पवार यांना मिळाले. आठ दिवसात काँग्रेस प्रवेश करून काँग्रेसचे तिकीट डॉक्टर मिनलताई खतगावकर यांना मिळाले. तर वंचितकडून स्वच्छ प्रतिमेचे डॉक्टर माधव विभूते यांनी तिकीट मिळवले. निवडणूक जाहीर होण्यापूर्वी मतदारांना आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी देवदर्शन, जनसंवाद, प्रत्यक्ष गावभेटी, भंडारे करून जनतेने मात्र चांगलीच मजा घेतली. दोन हजार चोवीसची निवडणूक स्वर्गीय वसंत चव्हाण यांनी काँग्रेसकडून लढवली व भाजप उमेदवार चिखलीकर यांच्या दारुण पराभव केला. वसंत चव्हाण यांच्या पाठीमागे जिल्ह्यातील कुठलाच मातंबर नेता, कुठलेच मातंबर कार्यकर्ते नसताना देखील त्यांनी विजय मिळवला. पण तीन महिन्यातच त्यांचे निधन झाल्याने विधानसभा निवडणुकीसोबतच लोकसभेची पोटनिवडणूक होत आहे. सदरील पोटनिवडणुकीत प्राध्यापक रवींद्र वसंत चव्हाण हे मैदानात आहे. सहानुभूतीच्या लाटेत रवींद्र चव्हाण सहज निवडून येतील असं काँग्रेसला वाटत असेल, पण भाजपचे परंपरागत मतदार सुद्धा कमी नाहीत. म्हणून लोकसभा वाटते तेवढी सोपी अजिबात नाही, कारण लोकसभेबरोबर सहा विधानसभा देखील लोकसभा मतदारसंघात येतात. महायुती व महाविकास आघाडीने विधानसभेला तगडे उमेदवार दिले आहे, त्यामुळे क्रॉस वोटिंग होण्याची शक्यता कमीच वाटते आहे. भाजपच्या विद्यमान आमदारांनी मतदारसंघात कोट्यवधी रुपयांची कामे करून सामान्य जनतेच्या मनात स्वतःचं स्थान निर्माण करण्यात यशस्वी ठरले. पण पॉकेटमार कार्यकर्त्यांच्या आगाऊ उच्चाबत्तीमुळे मराठा, लिंगायत, दलित समाजाचा रोष पत्करून घेतले आहे. त्यांचा फटका त्यांना नक्की बसणार आहे हे ओळखून राजेश पवार व पूनमताई पवार यांनी जोरदार फिल्डिंग लावून आपली सर्व यंत्रणा कामाला लावून आज घडीला तरी स्वतःला फटका बसणार नाही याची काळजी घेत आहे.
इकडे महाविकास आघाडीच्या विधानसभेच्या उमेदवारीचं नियोजन योग्य होत नसल्याने काँग्रेसचे व राष्ट्रवादीचे बहुतांश ग्राउंड लेव्हलवर काम करणारे कार्यकर्ते काँग्रेसच्या प्रचारात उत्साहाने भाग घेताना दिसत नाहीत. जे व्हाईट कॉलर कार्यकर्ते समोर दिसत आहेत ते केवळ काय मिळते म्हणून सोबत आहे. याचा फटका लोकसभेला बसणार नाही, पण विधानसभेला नक्की बसू शकतो. त्यातच लिंगायत समाजाचे स्वच्छ व प्रामाणिक व्यक्ती डॉक्टर माधव विभूते यांनी वंचितची उमेदवारी घेऊन विधानसभा निवडणुकीच्या मैदानात उतरेल. लिंगायत समाजाचे नायगाव विधानसभा मतदारसंघात पंचेचाळीस हजार ते पन्नास हजार मतदार आहेत आणि त्यांना बंजारा ओबीसी इतर पंचवीस टक्के मतदान पडले व मराठा मित्र परिवाराने मदत केली तर ते निवडून येण्याचे चान्सेस पण आहे. या निवडणुकीत मुस्लिम दलित मतदार निर्णायक ठरणार आहे. मराठा मतांची विभागणी सगळे सोयऱ्यांमुळे होण्याची दाट शक्यता आहे. खतगावकर, गोरठेकर, नायगावकर हे एकत्र आले पण तिघांनी मिळून प्रचार प्रसार केला व योग्य नियोजन लावले तर काँग्रेसचा उमेदवार निवडून येऊ शकतो. जर भ्रमात राहिले तर सुपडा साप. एकंदरीत भाजपातील व काँग्रेसमधील अंतर्गत बंडाळी कुणाची जिरवते व कुणाचा फायदा करते हे मात्र येणारा काळच ठरवेल. इंद्रधनुष्य टाइम्स न्यूज चॅनलला सबस्क्राईब करून बातमीला लाईक, कमेंट, शेअर करून नियमित पाहत रहा सत्य निर्भीड वार्तांकन करणारे इंद्रधनुष्य टाइम्स.